स्वागत आहे मित्रांनो तुमचं Mayur poultry and feed या चॅनलमध्ये. आणि आज आपण फीड कॉस्ट संदर्भातला व्हिडिओ बनवणार आहे. पोल्ट्री व्यवसायात उतरल्यानंतर पक्ष्यांना स्वतःचं फीड असणं खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी आपण फीड मिल घेतलेली आहे आणि ज्यावेळेस आपण फीड मिल घेतल्यानंतर रॉ मटेरियल मार्केटमधून खरेदी केल्यानंतर ज्यावेळेस आपण फीड बनवायला चालू करतो आणि पक्ष्यांना द्यायला चालू करतो, तर त्याचं मॅनेजमेंट काय असं असावं की बाबा किती फीड द्यावं आणि फीड इंटेक किती राहावा, पक्ष्याची तब्येत चांगली राहील आणि आपल्याला लवकरात लवकर उत्पादन कसं चालू होईल, याच्यासाठी फीडचं मॅनेजमेंट असणं खूप गरजेचं आहे. फीडची कॉस्ट मेंटेन राहणं गरजेचं आहे. त्यासाठी मार्केटमधील बाजारभाव हे खूप त्यावर परिणाम करतात मित्रांनो. तर सर्वप्रथम आपण पाहून घेऊ की फीडचे प्रकार. तर फीडचे प्रकार म्हणजे सांगायचं झालं तर 100% स्वतः बनवायचं फीड एक येतं. त्याच्यानंतर 5% कॉन्सन्ट्रेटचं एक फीड असतं, 35%, 40% आणि 50%, आणि यानंतर कंपनीकडून येणारं रेडी फीड. अशा प्रकारामध्ये हे फीडचे प्रकार डिवाइड होतात की आपण कुठल्या प्रकारचं फीड आपण वापरणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर एक तर कंपनीकडून आपल्याला क्रम्बल फीड येतं, ते 100% कंपनीकडून फीड येतात, फीड कंपनीच्या बॅगा येतात. आणि दुसरं येतं बघा 50% फीड म्हणजे 50% मटेरियल कंपनीकडून येणार आणि 50% मटेरियल आपण मार्केटमधून घेऊन ते ग्राइंड करून मिक्सिंग करून पक्ष्यांना खायला टाकणार, असं हे प्रमाण राहतं. तर मी तर माझ्या अनुभवानुसार स्वतः 35% आणि 5% अशा प्रकारचं फीड याच्यापूर्वी वापरलेलं आहे. तर प्रत्येकाच्या वेगवेगळ्या अनुभवानुसार प्रत्येकजण आपापली माहिती देणार आहे. तर मी तर सांगेल की 5% फीड उत्तम आहे की जेणेकरून 95% मटेरियल आपण मार्केटमधून घेणार आणि त्यावरती आपली फीड कॉस्ट मॅनेज होणार, की जेणेकरून आपल्याला 95% चान्सेस आहेत की फीडचं मॅनेज करायची कॉस्ट. फीडची कॉस्ट मॅनेज करण्यासाठी मित्रांनो तुम्ही 95% फीड बनवणे हा रस्ता निवडल्यानंतर 5% फीड हे कंपन्या मार्केटमध्ये आहेत त्यांच्यावरून तुम्ही 5% कॉन्सन्ट्रेट घेणार आणि 95% मटेरियल म्हणजे मका वगैरे हे त्यात इन्क्लुडेड आहेत, ते पुढे सांगतो मी तुम्हाला. ते मार्केटमधून खरेदी करणार आणि तुमची फीडची कॉस्ट कमी कशी येईल हे पाहणार. कंपनीचं रेडी फीड आणि तुम्ही बनवलेलं फीड याच्यामध्ये मित्रांनो पर केजी 1.5 रुपया ते 2 रुपये कॉस्ट ही कमी येते, एवढं तुमचं कॉस्ट वाचणार असते. तर सर्वप्रथम आपण पाहू मित्रांनो फीडचे प्रकार, म्हणजे फीडची स्टेज, कुठल्या स्टेजला कुठलं फीड असतं. तर पक्षी पहिल्या दिवसापासून ते 1 महिना म्हणजे 4 आठवडे 5 आठवडे या कालखंडापर्यंत त्यांना प्री स्टार्टर फीड असतं. आणि 6वा आठवडा ते 10वा आठवडा यापर्यंत ग्रोवर फीड असतं आणि त्यानंतर डेव्हलपर फीड 14 आठवड्यापर्यंत जातं. Pre layer feed हे 15-16, म्हणजे तुम्हाला पहिलं अंड दिसलं की त्यानंतर तुम्ही फेज 1ला जाता आणि त्यानंतर त्यावरती स्टेज आहेत कॉन्सन्ट्रेटमध्ये लिहिलेले असतात, त्याप्रमाणे 40-45 आठवड्यानंतर फेज 2, त्यानंतर 60 आठवड्याला फेज 3, 70-75 आठवड्याला फेज 4. आता याप्रमाणे फीडची कॉस्ट नंतर तुमची कमी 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 होत जाते, कारण त्यातलं प्रमाण बदलत जातं. पक्षाचं वय वाढतं तसं त्याची कॉस्ट, फीडची कॉस्ट ही ऑटोमॅटिक कमी असते, कारण त्याचा दर्जा तसा न्यूट्रिशनचा दर्जा कमी कमी आहे. ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर आता सर्वप्रथम आपण त्याचा स्टेज पाहून घेऊ, बरोबर. आता मी जे तुम्हाला सांगितलं पहिल्या दिवसापासून अंड्यावर येईपर्यंत किंवा 70 आठवडे, 60 आठवडे, 40 आठवडे, 30 आठवडे, हे जे काही स्टेज आहेत त्याच्यामध्ये अंड्याला आल्यानंतर कुठलं फीड, त्यानंतर कुठलं फीड, हे कंपनीने एक स्टँडर्ड दिलेलं आहे, बरोबर. पण काही फार्मर स्वतःच्या अनुभवानुसार ना मित्रांनो की ते लवकरात लवकर पुढच्या स्टेजला कन्व्हर्ट होत नाही. त्याचं कारण त्यांचा स्वतःचा अनुभव एक असा असतो की पक्षी स्टेबल आहे, प्रोडक्शन स्टेबल आहे, स्थिर आहे, विनाकारण त्याला चेंजेस नको. चेंजेस झाल्या की तुमच्या प्रोडक्शनमध्ये कमतरता येते, पक्षाच्या तब्येतीमध्ये कमतरता येते. त्यामुळे ते जेवढे जास्तीत जास्त दिवस एका स्टेजवरती, एका फीड फॉर्म्युलेशनवरती ते सस्टेन राहतात की जेणेकरून त्यांचं प्रोडक्शन लेवल स्थिर राहील आणि त्यांना जास्तीत जास्त उत्पादन मिळेल. आता आपण फीडमध्ये वापरणारे घटक पाहूया. आता मी 5% फीड वापरतो, त्याप्रमाणे मी त्यामध्ये वापरणारे घटक सांगतो आणि तुम्हाला नेक्स्ट पुढील म्हणजे फीड फॉर्म्युलेशन याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या फीडला कुठले कुठले घटक लागतात यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवतो. पण आज मी फीड कॉस्ट मॅनेजमेंट या विषयावरती हा व्हिडिओ बनवत आहे. तर मी जे फीड आता बनवतोय त्याच्यामध्ये वापरले जाणारे घटक मी तुम्हाला सांगतो. तर सर्वप्रथम कंपनीकडून मिळणारा एक घटक आहे 5% कॉन्सन्ट्रेट, जो मी वेंकीज कंपनीचा वापरतो. आता सध्या माझ्या दोन्ही तिन्ही शेडला फेज 1 हे फीड चालू आहे. त्यामुळं फेज 1 वेंकीज कडून येणारं फेज 1 5% कॉन्सन्ट्रेट हे कॉन्सन्ट्रेट मी आणतो. त्याच्यामध्ये मका, सोया डीओसी, DORB आणि मार्बल ग्रिट हे घटक मी त्याच्यामध्ये वापरतो. या व्यतिरिक्त ॲसिडिफायर, लिव्हर टॉनिक आणि टॉक्सिन बाइंडर हे घटक त्या फीडमध्ये ॲडिशनल आपण टाकतो की जेणेकरून प्रत्येक फार्मर आपापल्या नॉलेज प्रमाणे किंवा त्याला पुढे पुढच्या अडचणींना सामोरे नको जायला त्यासाठी लागणारे घटक तो त्यामध्ये ॲड करत असतो. ते घटक कुठे मिळतात म्हणजे सांगायचं झालं तर आता मी जो घटक वापरतो वेंकीज कंपनीकडनं येणार माझं 5%, तर हे वेंकीज कंपनीकडनं येणारं माझं कॉन्सन्ट्रेट आहे 5%चं, ते पुण्यामधून मला डिस्ट्रीब्युटरकडून येतं. मी पुणे जिल्ह्यातून व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे आता मला तुम्हाला सांगायचं ॲड्रेस. पुण्यामधून मला हे वेंकीजचं 5% मटेरियल येतं. मक्केसाठी डिस्ट्रीब्युटर असतात, म्हणजे ट्रेडर लोक असतात. मका, सोया डीओसी आणि DORB, marble grit याची ट्रेडिंग करणारे ट्रेडर्स असतात. आमच्या भागामध्ये 4 ते 5 ट्रेडर आहेत. आणि या व्यतिरिक्त मका मी शेतकऱ्याकडून थेट घाऊक बाजारामध्ये किंवा डायरेक्ट शेतकऱ्याच्या घरी जाऊन व्यवहार करून बाजारभावाप्रमाणे ठरवून आणि त्यांच्याकडनं मका घेतो आणि सीझन संपल्यानंतर ट्रेडरकडून हा मटेरियल मी उचलतो. आता मका आपण घेताना ही कमीत कमी 11 ते 13, म्हणजे 11 ते 13 मॉइश्चर प्रमाण, 11% ते 13% मॉइश्चर असणारी मका आपल्याला यामध्ये चालते. त्यापेक्षा जास्त असणारी मॉइश्चर असणारी मका आपल्याला चालत नाही. आणि 1 ते 4% म्हणजे 4 ते 5% घ्या फंगस किंवा डॅमेज किंवा डंक म्हणतात त्याला, जी काळी पडलेली वगैरे असते, 4 ते 5% याच्यापेक्षा जास्त चालणार नाही. तिथपर्यंत फंगस, डॅमेज, डंक अशी असणारी मका आपल्याला या फीडसाठी चालते. आणि सोया डीओसी घेतलं तर याचं प्रमाण, मॉइश्चरचं प्रमाण तर हेच 11, 12, 13 याच्यापेक्षा जास्त मॉइश्चर त्याला नसावं. पण सोया डीओसी मध्ये प्रोटीन लेवल ही 46% म्हणजे 46% to 52%. आता 46% हे ॲव्हरेज पर्सेंटेज आलं protein level lab test करून आपल्याला ते रिपोर्ट्स मिळतात की जेणेकरून तो सोया डीओसीचा फॉर्म घटक जो आहे तो आपल्याला 46% प्रोटीनचा, कमीत कमी 46% प्रोटीनचा असावा आणि जास्तीत जास्त 52% प्रोटीनचा असावा, की जेणेकरून 52% प्रोटीनचा जर घटक आपण वापरला तर त्याचं प्रमाण कमी वापरावं लागणार आणि 46 पेक्षा कमी प्रोटीन असणारा घटक जर वापरला सोया डीओसी तर आपल्याला त्याचं प्रमाण जास्त वापरावं लागणार, त्यामुळे आपल्या कॉस्टिंगमध्ये फरक पडतो. त्यासाठी त्याचं पर्सेंटेज आणि तुमचं न्यूट्रिशन व्हॅल्यू प्रमाणे पर्सेंटेज, त्याचं प्रोटीनचं पर्सेंटेज आणि त्याचं असणार मॉइश्चर हे आपल्याला त्याच्यावरती परिणाम करतात. असंच डीओआरबीच्या बाबतीतही, डीओआरबी हा घटक तांदूळ पॉलिश करून त्याच्यापासून बनवलेला घटक असतो, म्हणजे तांदूळ पॉलिश करणारी कंपनी असते त्यांच्याकडनं हे प्रोडक्ट आपल्याला मिळतं. आणि मार्बल ग्रिट किंवा शिल ग्रिट, आता शिल ग्रिट हे महाग आहे, म्हणजे शिंपल्यांचा तुकडे, छोटे छोटे तुकडे, म्हणजे 2 mm, 3 mm, 4 mm, 5 mm, बरोबर, या साईजचे शिंपल्यांचे तुकडे. आता शिंपल्यांचे तुकडे तेवढे जास्त प्रमाणात आपल्याला अवेलेबल होणार नाही, कारण समुद्रकिनारा आपल्यापासून लांब आहे आणि ते मिळणं जरा कठीण जातं, अवघड जातं, म्हणून त्याची कॉस्ट जास्त आहे. म्हणून त्याच्या ऑप्शनला आपण मार्बल ग्रिट, की जे आपली फरशी असते, म्हणजे फरशीचे तुकडे, छोटे छोटे तुकडे, म्हणजे वाळूसारखे तुकडे, हे कॅल्शियमचा स्रोत म्हणून या फीडमध्ये आपल्याला वापरावे लागतात. पाहू आपण फीड इंटेक मॅनेजमेंट. आता आपण जो पक्षी आपल्या पिंजऱ्याला आलेला आहे, आता त्याची जात कुठली आहे त्याच्यानुसार, त्याचं वय कुठलं आहे त्यानुसार त्याला आपल्याला फीड द्यावं लागतं. आता हे वयानुसार फीड हे तर मी तुम्हाला सांगितलंच. याच्या व्यतिरिक्त पक्षाच्या जातीनुसार त्याचा फीड इंटेक बदललेला असतो मित्रांनो. आता प्रत्येक कंपनी स्वतःच्या रिसर्च अँड डेव्हलपमेंट R&D मध्ये ते ब्रीड डेव्हलप केलेलं असतं, बरोबर. आता सांगायचं झालं तर वेंकीज कंपनी आहे मार्केटमध्ये, लोमन कंपनी आहे, हायलाईन कंपनी आहे, बोन्स कंपनी आहेत. आता माझ्या माहितीप्रमाणे या चार कंपन्या आपल्या परिसरामध्ये पक्षी विकतात, म्हणजे त्याचे चिक्स विकतात किंवा त्याचे 14 आठवडे 15 आठवड्याचे पक्षी विकतात. तर या कंपन्यांनी त्यांच्या लॅबमध्ये किंवा त्यांच्या रिसर्च सेंटरमध्ये त्या पक्षावरती संशोधन करून तो पक्षी किती फीड खाऊन किती वजनाला आल्यानंतर अंडी देणार आहे, कुठल्या वयाला किती फीड खाणार आहे, याच्यानुसार त्यांनी एक त्यांचा चार्ट बनवलेला असतो. त्यानुसार त्या पक्षाला आपल्याला फीड इंटेक द्यावा लागतो. आता कंपनीने जो चार्ट बनवला त्यानुसार वेंकीज BV 300 हा पक्षी आम्ही सर्रास वापरतो. काही जण आपापल्या अनुभवानुसार हायलाईन वापरतात, बोन्स वापरतात, लोमन कंपनीचा वापरतात. त्यानुसार प्रत्येक ब्रीडचं हे फीड इंटेक वेगवेगळं असल्यामुळं फार्मरनी त्या कंपनीने दिलेल्या चार्ट प्रमाणे फीड इंटेक फॉलो करणं हे खूप गरजेचं असतं. आता ते कसं, तर त्यांनी त्यांच्या रिसर्चमध्ये कमीत कमी फीड आणि कमीत कमीचे न्यूट्रिशन व्हॅल्यू हे वापरून एका दिवसामध्ये किंवा सलग अंडी देण्यासाठी ते ब्रीड डेव्हलप केलेलं असतं. त्यामुळं त्यांची गाईडलाईन फॉलो करणं गरजेचं असतं. आता काही फार्मर याच्यामध्ये जास्त फीड दिल्याने आपल्याला रोज अंडी मिळतील, पक्षाची तब्येत चांगली राहील असा समज करून जास्त फीड देतात, बरोबर. ते असतील ते त्यांच्या पद्धतीने त्यांना कितपत परवडतं याच्यावरती ते डिपेंड आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो, कंपनीने स्वतःच रिसर्च करून त्या बर्डला एका दिवसामध्ये किती फीड दिल्यानंतर त्याची तब्येत व्यवस्थित राहणार आहे आणि तो रोज अंड देणार आहे, बरोबर. याचं एक गणित बसवलेलं आहे त्यांच्याकडनं, तेच आपण फॉलो करायचे. त्याच्या व्यतिरिक्त जर आपण केलं तर आपली गफलत होणार आहे. एकतर ती कोंबडी त्या दिवशी अंड देणार नाहीये की तिला तेवढं न्यूट्रिशन व्हॅल्यू मिळाले नाही, बरोबर. किंवा ती अंड देणार आहे पण तिला जास्त फीड आपण दिलेलं आहे, जास्त फीड दिलं म्हणजे आपली कॉस्ट वाढली, म्हणजे पर एग आपली फीडची कॉस्ट वाढते. त्यासाठी त्या पक्षाला एका दिवसाला गाईडलाईन प्रमाणे जे फीड द्यायचंय तेच द्यायचं मित्रांनो, बरोबर. त्यासाठी कुठलीही चेंजेस आपण त्याच्यामध्ये करायचं नाही की आपण जास्त फीड टाकलं तर आपल्याला सलग अंडी मिळतील, काही नाही, असं नाही मित्रांनो. तो पक्षी त्याच्या वयोमानानुसार, त्याच्या कंडिशननुसार, त्याच्या शरीरामध्ये होणाऱ्या बदलांनुसार तो रोज अंड देण्याचा बनवलेला आहे आणि तो देणार आहे. आता त्याच्यामध्ये रोज आणि कसं ते आपण नेक्स्ट व्हिडिओला पाहू. लाईटमध्ये, लाईट मॅनेजमेंट याच्यानुसार अंड्याचं प्रमाण वगैरे, पर्सेंटेज हे कसं घटतं, प्लस होतं, हे आपण नंतर पाहू. पण आता आपण फीडवरती बोलू. त्यामुळे कुठल्याही फार्मरने फीड जास्त देऊन अंडी जास्त मिळतील याचा विचार करायचा नाही. तुम्हाला कमीत कमी फीड द्यायचं नाहीये. कमीत कमी फीड देऊन आपल्याला अंडी मिळत आहेत तर मिळत राहतील. 4 दिवस 5 दिवस तुम्हाला सलग अंडी मिळतील मित्रांनो, तुम्ही कमी फीड इंटेक दिला तर, बरोबर. पण 5व्या दिवसानंतर त्या बर्ड मधली कॅपॅसिटी कमी होऊन अंड्याचं प्रमाण घटायला चालू होतं. या प्रोसेसमध्ये 15-15 दिवसाचा इम्पॅक्ट पडतो. तुम्ही सुरुवातीला घटलेलं प्रोडक्शन जागेवरती आणण्यासाठीही 15 ते 20 दिवस जाणार आहेत आणि प्रोडक्शन घटलंय हे दिसायलाही 15 दिवस जाणार आहेत मित्रांनो. त्यामुळे असा कुठलाही प्रयोग त्याच्यामध्ये करायचा नाहीये, हे माझं प्रत्यक्ष अनुभवावरून सांगतोय. कारण यापूर्वी मी हे केलेलं आहे. अतिशहानपणा हा आपल्याला अंगलट आलेला आहे आणि तो कोणाला येऊ नये त्यासाठी सांगतो की कंपनीने दिलेली गाईडलाईन हा फॉलो करायची मित्रांनो. आता फीड कॉस्ट मॅनेज करायची म्हणजे कंपनीने दिलेली गाईडलाईन. आता माझ्याकडे BV 300 पक्षी मी आतापर्यंत 8-9 लॉट वापरलेला आहे, बरोबर. आणि मी अजून दुसऱ्या कंपनीचा ट्राय केला नाही, पण मी सगळ्यांची माहिती घेतलेली आहे. तर BV 300 मित्रांनो हा 105 ग्रॅम फीड इंटेकला अंड द्यायला चालू करतो. जसं वय त्याचं वाढतं त्याप्रमाणे त्याचा फीड इंटेक वाढतो. आता उन्हाळ्यामध्ये हा फीड इंटेक कमी होतो का होतो ते पाहू, आणि थंडीमध्ये फीड इंटेक हा वाढतो का ते पण पाहू. पण 105 ग्रॅम पासून तो 120 ग्रॅम पर्यंत त्याचं फीड इंटेक हा वाढत जातो. 120 ग्रॅम पेक्षा BV 300 हा फीड खातच नाही, त्यामुळे त्यापेक्षा जास्त फीड देणं आपल्या फायद्याचं नाही. 105 ग्रॅम पासून चालू करायचं, त्याचं वय जसं वाढतंय, त्याची भूक जशी वाढते त्याप्रमाणे त्याला फीड इंटेक आपण द्यायचा आहे. आता त्याच्या दिलेल्या वेळेमध्ये तो जर फीड संपवतोय आणि 105 ग्रॅम 110 ग्रॅम कंप्लीट झालेला आहे, मग फीडर रिकाम आहे, अशी कंडिशन का? तर तुमचं न्यूट्रिशन व्हॅल्यू फीडमध्ये कमी आहेत, म्हणजे तुम्ही आणलेले घटक हे कमजोर आहेत, त्यामुळे त्याची भूक पूर्ण होत नाहीये. समजून घ्या, हे न्यूट्रिशन व्हॅल्यू जे एका स्टँडर्ड न्यूट्रिशन करून तुम्हाला मिळणार आहेत ते तुम्ही ते व्हॅल्यू त्या फीडमध्ये आहेत का हे पाहणं गरजेचं आहे. त्यासाठी बनवलेलं फीड लॅब टेस्ट करावं लागतं. त्याच्यामधले घटक, पक्षाला लागणाऱ्या एनर्जी, प्रोटीन, कॅल्शियम या सर्व गोष्टी बरोबर आहेत का नाहीत हे पाहणं गरजेचं आहे आणि त्यानुसार आपल्याला फीड इंटेक द्यायचा असतो मित्रांनो. आता फीड कॉस्ट कशी वाचवायची याच्यासाठी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या घटक जे आहेत मका, सोया DOC, DRB, शिलग्रेड, मार्बल यांचे बाजाराचे भाव वाढतात त्यावेळेस आपली फीडची कॉस्ट ही वाढत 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 जाते. मग अशा वेळेस आपल्या आवाक्याच्या पुढे खर्च जातो, म्हणजे प्रोडक्शन कॉस्ट पेक्षा आपला इन्कम, अंड्याची कॉस्ट ही कमी असते, आपला खर्च वाढतो. अशा वेळेस फीडची कॉस्ट वाचवायची कशी, त्यासाठी मग त्याला पर्याय असणारे घटक शोधायचे, म्हणजे बाजरी, ज्वारी, तुमचं हायब्रिड, हे घटक जे मक्याला ऑप्शनल म्हणून पर्याय म्हणून चालतात, पण यांचा बाजारभाव हा मक्यापेक्षा कमी हवा तर ते घटक वापरावे लागतात, बरोबर. सोया डीओसीला रेट वाढले समजा, तर त्याला पर्याय तुमचं रॅपसीड आहे, DDGS आहे, MBM आहे, तुमचे ड्रायफ्रूट वेस्ट आहेत, बरोबर. याची कॉस्ट सोया डीओसी पेक्षा कमी असावी, बरोबर, की जेणेकरून आपण ते त्याच्यामध्ये ऍड करू शकतो, बरोबर. पण मित्रांनो, हे सगळं केल्यानंतर, हे करण्या अगोदर न्यूट्रिशनचा सल्ला घ्यायचा आहे आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे ह्या गोष्टी करायच्यात आणि केल्यानंतर ते फीड लॅब टेस्ट करायचं की जेणेकरून आपण केलेला प्रयोग हा यशस्वी झालाय नाही झालाय हे पाहायचं आणि मगच पक्ष्यांवरती ते प्रयोग ट्राय करायचा, अन्यथा लाखाचे 12,000 होतील आणि आपला बोजवारा वाजेल, बरोबर. आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो मला नक्कीच कळवा. तुमच्या प्रोत्साहनाची गरज आहे. लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तोपर्यंत रामकृष्ण हरी.